सन्मान्य संभाजी शेठ चव्हाण.
आज या ठिकाणी सत्कार समारंभ आणि आभार प्रदर्शन या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय अतुलदादा बेनके आणि सन्माननीय व्यासपीठ, मी पाठीमागून याच्यासाठीच बोलणार होतो का मला बघून नावं घेता आली असती. असो, पक्षाने आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्यानंतर अनेक अडथळे त्यामध्ये निर्माण झाले. प्रचार करत असताना आपल्या सर्वांचं लाडकं दैवत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं अपघाती असं निधन झालं आणि आपल्या सर्वांवर शोककळा पसरली. पक्षाच्या आदेशाप्रमाणे प्रचारामध्ये कुठेही गाजावाजा न करता कोपरा सभा घेऊन प्रचार केला आणि त्या प्रचाराच्या दरम्यान मतदारांनी जी साथ किंवा जो विश्वास या गणामध्ये मला आणि कल्पनाताईंना दिला, तो विश्वास नुसता विश्वास देऊन ते थांबले नाही, तर मतदानाच्या दिवशी 7 तारखेला त्यांनी आपला हक्क बजावून आम्हाला जी सेवा करायची संधी या ठिकाणी या बोरी गणातील सर्व गावांनी, मग त्यामध्ये बोरी असेल, जाधववाडी असेल, शिरोली सुलतानपूर असेल, लिमगाव असेल, औरंगपूर असेल, माझं गाव पारगाव असेल आणि पिंपरी कावळ असेल, या आठही गावांनी असं भरभरून असं आम्हा दोघांनाही मतदान करून आम्हाला आपल्या कामाची सेवा करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. मी लांबलचक असं भाषण करून तुम्हाला आश्वासित करणार नाही, पण कल्पनाताई आणि माझ्या माध्यमातून या गटामध्ये जेवढी कामं पक्षामार्फत अतुलदादा बेनके साहेबांच्या मार्फत जी खेचून आणता येतील ती खेचून आणण्याचा आम्ही पुरेपूर असा प्रयत्न करू. नुसतं आश्वासन देऊन, नुसतं भाषण करून याच्यातला मी माणूस नाही. मी प्रत्यक्ष कृतीला महत्त्व देणारा माणूस आहे आणि ही शिकवण मला तालुक्याचे भाग्यविधाते नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांकडून ही शिकवण आहे का बोलण्यापेक्षा कृती करा. आणि अजितदादांचा ब्रीद होतं का काम करीत आलोय आणि काम करीत राहू, हे दोन ब्रीद. आणि माझ्या वडिलांचा एक संदेश आहे की समाजाप्रती आपल्याला सेवा करता येत असेल तरच त्यामध्ये भाग घ्या आणि भाग घेतल्यानंतर प्रामाणिकपणे जेवढं तुम्हाला सेवा समाजाची करता येईल कामाच्या रूपाने तेवढी करा. मेव्याची अपेक्षा ठेवू नका कुठल्याही प्रकारचा. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करीन की मी प्रामाणिकपणे आपल्या गणातील असेल, गटातील असेल, एवना अतुलदादा बेनके यांना जे जे सहकार्य या भागातून लागेल ते ते सहकार्य मी आपल्या सर्व समोर बसलेल्या मतदारांच्या जीवावरती मी अतुलदादांना हा शब्द देतो की या परिसरामध्ये आपल्याला अनेक सवंगडी जोडून देण्याचं काम मी आणि कल्पनाताई आम्ही करू. आणि ते सवंगडी नुसते मोकळे जोडून नुसते आरडाओरडा करायला, घोषणा द्यायला नाही, तर त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पहिल्या आपण पूर्ण करूयात आणि मग त्यांना एक असा संदेश समाजामध्ये गेला पाहिजे की काम करणारं कोण आहे आणि नुसतं भाषणं ठोकणारं कोण आहे. तर भाषणं ठोकणाऱ्यांच्या मागं न जाता कामावाल्यांच्या मागं जा, असं मी आपला सर्वांना एक संदेश देतो. आणि परत एकदा सर्व मतदार राजांचं मी आणि कल्पनाताई यांच्या वतीनं आपलं सहर्ष असं स्वागत करतो, आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.